की जे विष्णू भगवानचे 10 अवतार आहे, तर ते दशावतारमधलीच ही कॉन्सेप्ट आहे. आपण जर मराठी इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर फार युनिक युनिक कन्सेप्टच्या मूवीज आपल्याला बघायला मिळतात गाईज. पण त्यांचे जे कॉन्सेप्ट आहे ना गाईज, इतकी गजब आहे. फक्त आपल्याला बघता यायला पाहिजे की कुठल्या मूवीमध्ये कोणतं कॉन्सेप्ट आहे. की याच्यामधले जे काही काही गोष्टी आहेत ते भगवद्गीतामधून उचललेले आहे आणि त्या डायलॉगच्या स्वरूपामध्ये सांगितण्यात आलेले आहे. नारुटो जो सिरीज आहे गाईज, तर ती पूर्ण इंडियन कल्चरवर, इंडियन मायथॉलॉजीवर बेस्ड आहे. So guys, back in vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, आता मी आहे आमच्या हनुमान घाटवर आणि हा असा काही सीन आहे. आमच्याकडे याचा नवीन scooty, we buy to the new scooty. And also guys, तर आपण आलो आता हनुमान घाटमध्ये आणि आमच्याकडे आले आता न्यू स्कूटी, ॲक्च्युली बाय केली आहे, तर ते आता राईड करत होतो. So guys, back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, इथून मी चाललोय आता आमच्या जालन्याच्या Neelam cineplex आणि मी चाललोय आज बघायला demon Slayer मूवी. तो एक Anime आहे, तर त्याची मूवी आलेली आहे, तर आता ती चेकआउट करायला चाललोय मी. And also guys, now we come to the our Jalna Cineplex आणि इथे आहे demon Slayer मूवी, जी Anime आहे. एक बहुतेक जणांना माहितीच आहे की demon Slayer Anime मूवी आहे. ॲक्च्युली वेब सिरीज येते, म्हणजे सिरीज किती. तर मी म्हणत होतो, जी Anime आहे demon Slayer मूवी, तर त्याची वेब सिरीज पण आहे, पुन्हा भरपूर जे शोज आहे अँड शोज आहे आणि ते काही कार्टून मूवीज पण निघाले आहेत, like the One Piece, Demon Slayer आहे ना. तर ती मूवी आज आमच्या जालन्यामध्ये आलेली आहे आणि फर्स्ट टाईम मी बघतोय की लाईट येत नाही, इकडून इकडून येतो. मी फर्स्ट टाईम बघतोय की कोणती एक जॅपनीज मूवी, जॅपनीज Anime आमच्या जालन्यामध्ये थिएटरमध्ये लागला आहे आणि फर्स्ट टाईम होतो आहे गाईज. कारण आमच्या जालन्यामध्ये जे आहेत, तर आता आपण ही बघितली होती कुठली, महाअवतार नरसिंहा मूवी, तर तिथं इंडियन ॲनिमेशन मूवी झाली, बट आउट ऑफ कंट्रीची ॲनिमेशन फर्स्ट टाईम मी थिएटरमध्ये बघतोय गाईज. कारण मला नाही वाटत की याच्या अगोदर जालन्यामध्ये तर जे ॲनिमेशन मूवी आहे ती बाहेर देशातली लागली म्हणून मी तर आतापर्यंत बघितली नाही गाईज. कारण इंडियामध्ये काही ठिकाणी इतर ठिकाणी लागतात, ज्या आउट ऑफ कंट्रीच्या ॲनिमेशन मूवीज आहेत त्या. आणि जालन्यामध्ये फर्स्ट टाईम Anime, जॅपनीज ॲनिमेची मूवी आमच्या जालन्याच्या थिएटरमध्ये लागली आहे. आणि हा फर्स्ट एक्सपिरियन्स राहील गाईज माझा की एक Anime बिग स्क्रीनवर बघण्याचा. कारण बहुतेक ठिकाणी काय होतं म्हणजे काय, डिझनीचे भरपूर मूवीज निघतात, तर डिझनीच्या फार कमी ज्या मूवीज आहे ॲनिमेशनमधल्या तर इथे म्हणजे थिएटरमध्ये येतात आणि त्याचा एक्सपिरियन्स फार भारी असतो काही. आता आमच्याकडे जी मूवीज आलेली आहे तर I think Lion King movie लागली होती डिझनीची. आणि जे असे आहेत the jungle book type आणि जे लाईव्ह ॲक्शन मूवीज आहेत डिझनीच्या त्या लागतात थिएटरमध्ये, पण ज्या मेन ॲनिमेशन मूवीज आहे, ज्या कार्टून मूवीज आहे त्या फार कमी लागतात गाईज. आणि डिझनीचे तुम्हाला माहिती आहे की दरवर्षी दरवर्षी का दर 6 महिन्याला एक मूवी येत राहते ॲनिमेशनमध्ये, पण जास्त इथे लागत नाही. आउट ऑफ सिटीमध्ये लागतात, जालन्याच्या बाहेर लागतात काही काही ठिकाणी, जे जशी मेट्रो सिटी झाली दिल्ली, बॉम्बे, पुणा, तर त्या साईडला लागतात, पण आमच्या जालन्यामध्ये लागत नाही. आणि मला असं वाटतं की I think माझ्यामध्ये एक मूवी आली होती, कुठली डोरेमॉनची आली होती बघा, डोरेमॉनची का कुठली होती काय माहिती, आता याच वर्षी आली होती बघा ती. तर मला ती बघण्याचा प्लॅन केला होता, पण जेव्हा मी चेक केलं की इथे तर अवेलेबल नाही आहे, जालन्यामध्ये अवेलेबल नव्हती, म्हणजे थिएटरमध्ये अवेलेबल नव्हती. तर मी चेक केलं तर बॉम्बे अँड पुणा साईडला ती लागेल होती, नाही तर ती पण कंप्लीट केली असती. I think चांगलीच कुठली तरी मूवी होती ती. ओ सॉरी, ॲक्च्युली शिनचॅनची होती. तुम्हाला माहिती असेल शिनचॅनची मूवी मला मध्ये आली होती. तर मी फर्स्ट टाइम बघितलं की नाही की ॲनिमेशन मूवी आहे आणि आपण एकदा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे होता, पण ती इथे नव्हती. ते जेव्हा मी चेक केलं तर पुणा साईडला होती, तर ड्रॉप केला कॅन्सल, तेव्हा प्लॅनच ड्रॉप केला मी. आणि फर्स्ट टाईम आता आमच्याकडे लागली आहे demon Slayer मूवी. आणि demon Slayer फक्त नाव ऐकले मी, म्हणजे याची ना सिरीज पाहिली ना मूवी पाहिली, कधीच नाही पाहिली मी. तर आता फर्स्ट टाईम बघू काय एक्सपिरियन्स राहतो. आणि जसे मी रिव्ह्यू ऐकले तिचे इंस्टाग्रामवर रिव्ह्यू आले, तर ते म्हणी की याच्यामध्ये जो एंड गेम टाईप, जे एंड गेममधील जे फायनल बॅटल होती, सगळेजण एकत्र येऊन बॅटल करतात, तर त्या टाईपचं काहीतरी सीन आहे म्हणे. सगळे सीनमधले जे ॲनिमेशन आहे, म्हणजे जे कॅरेक्टर्स आहे Anime कॅरेक्टर, ते सगळे येतील आणि फायनल बॅटल होतील, असं मी इन्स्टावर ऐकलं होतं. आता ट्रुथ काय ते तर मूवी बघितल्यावरच कळलं. आणि I think 10-15 मिनटं आहे अजून. आणि सध्या तर मी एकटाच आहे इथे, एक दोन जण आले फक्त आता. आणि बघू कसा एक्सपिरियन्स राहतो याचा. आणि मी सेकंड कार्टून मूवी आणि फर्स्ट Anime मूवी राहील माझी, जी मी थिएटरमध्ये एक्सपिरियन्स करतो आहे. अँड गाईस, तर इथं आलो थिएटरमध्ये आणि इथे एक मराठी मूवी पण चालू आहे, ती चालू आहे दशावतार मूवी. आणि काही एक बघायला आहे की जे मराठी इंडस्ट्री आहे ते जे असे युनिक टाईपचे जे मूवीज आहे ना, ते फार काढते काही, म्हणजे त्यांना टेस्ट फार भारी बसतो अशा मूवीजमध्ये.
तशीच एक झाली दशावतार झाली, पुन्हा तुंबाड आहे ना, मोस्ट फेमस मूवी गाईज. तुंबाड झाली, पुन्हा अल्ल्याड पल्ल्याड आणि ज्या अजून एक मूवी आहे गाईज, फार फेमस मूवी आहे. म्हणजे जे अशा एखाद्या कल्चरला धरून म्हणा किंवा जे असे युनिक टाईपचे मूवीज आहे ना, म्हणजे ते असे फार काढतात गाईज मराठी इंडस्ट्रीत आणि त्यांना टेस्ट फार भारी जमतो. आता सर्वात जी गाजलेली मूवी आहे तर तुंबाड, ब्रिलियंट मूवी आहे गाईज ती. ॲक्च्युली मी पाहिलं नाही आहे, म्हणजे बघणं झालंच नाही मला ॲक्च्युली तुंबाड मूवी. ती मला बघायची ॲक्च्युली आहे कशी. तर सांगायचा मुद्दा की असा जी दशावतार ट्रेलर पाहिला मी, तर हा पण फार युनिक वाटला गाईज. म्हणजे कॉन्सेप्ट फार म्हणजे तुम्ही पूर्ण मूवी जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत तुम्हाला कळतच नाही गाईज. आता थोडाफार आयडिया आला आहे दशावतारचा की 10 अवतार आहे I think, जे लॉर्ड विष्णूचे जे 10 अवतार आहे तर त्यांच्याबद्दल हे मूवी चित्रपट आहे असं काही वाटतंय मला. अजून मी कन्फर्म नाही आहे, फक्त मी ट्रेलर बघितलं, बाकी स्पॉयलर वगैरे त्याचे काहीच बघितले नाही, काहीच इन्फॉर्मेशन बघितली नाही, फक्त मी बघितलं आहे त्याचा ट्रेलर. तर त्यांना आठवतं की जे विष्णू भगवानचे 10 अवतार आहे तर ते दशावतारमधलीच ही कॉन्सेप्ट आहे. आणि तर फार म्हणजे त्याच्यामध्ये एक दाखवले जे जलपरी टाईप जे क्रिएचर आहे तर तसा सीन बघितला आणि तो फार भारी वाटला गाईज मला. आणि ह्या जे मूवीज आहे ना तुम्हाला क्लिअरली समजत नाही पूर्णपणे की काय, जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बघत नाही. आता तुंबाडबद्दल भरपूर जणांनी मला सांगायचा प्रयत्न केला, पण जोपर्यंत तुम्ही डोळ्यानं बघत नाही तोपर्यंत तुम्हाला कळतही नाही कशी आहे ही मूवी. आणि हे जे दशावतार आहे तर हे पण फार भारी वाटले गाईज मला आणि ती पण नक्की चेक करेल दशावतार जमली तर. थिएटरमध्ये बघू, नाही तर तशी तर बघणं होईलच ती. तर सांगायचं मध्ये म्हणजे जी मराठी इंडस्ट्री आहे ना, ही अशा मूवीज फार भारी जमतात काही. आणि जर तुम्ही इतिहासामध्ये जर असे जर खोदून खोदून पाहिलं ना काही, तर असे भक्कम मराठी इंडस्ट्रीमधल्या मूवीज भेटतील तुम्हाला. भरपूर जणांना माहीत पण असेल काही की जे मराठी इंडस्ट्रीमध्ये काही काही अशा युनिक युनिक म्हणजे कन्सेप्ट घेऊन मूवीज काढलेले काही तुम्हाला माहिती पण नसेल. आपण जेव्हा थोडंफार त्याची खोजबीन केली ना तेव्हा कळतो. आता मला पण ॲक्च्युअली माहीत नव्हतं, पण मराठी इंडस्ट्रीमध्ये साऊंड खूप येते इथे. ॲक्च्युअली मला पण माहीत नव्हतं, पण मराठी इंडस्ट्रीमध्ये काही काही अशा मूवीज जे हॉलिवूडच्या लेवलच्या मूवीज आहे गाईज, इतक्या भारी म्हणजे कॉन्सेप्टवर काढलेल्या आहेत त्या. आणि त्याला जर थोडा अजून पुश दिला तर हॉलिवूडच्या लेवलच्या पण वर जाऊ शकते. तशीच मोस्ट फेमस आहे झपाटलेला, झपाटलेला झाली. अँड पुन्हा ती एक फेमस मूवीज बघा गाईज, अगबाई आरेच्या म्हणून, संजय नार्वेकरची फार फेमस मूवी गाईज, तुम्ही नक्कीच बघितली असेल. तर त्या टाईपची मूवी झाली ती आहे I think की मनातलं ओळखू येतं दुसऱ्यांच्या. ॲक्ट्रेस कॉन्सेप्ट सांगतो, त्याच्यामध्ये ॲक्ट करताय संजय नार्वेकर.
तर त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट असा आहे की दुसरं समोरचं काय म्हणते ॲक्च्युली लेडीज, तर त्यांच्या मनामधलं संजय नार्वेकर जे का म्हणजे ॲक्टर आहे त्याच्यामध्ये ते संजय नार्वेकर, तर त्यांना ऐकू येतं काही. तर अशाच युनिक युनिक कॉन्सेप्टच्या भरपूर मूवीज आहे काही. त्याचं नाव आहे अगबाई अरेच्चा, आहे ना, अगबाई अरेच्चा मूवी म्हणून नाव आहे. आणि मनामध्ये अजून एक कुठली तरी मूवी होती बघा, संजय नार्वेकरचीच होती, ती पण इतकी ब्रिलियंट कॉन्सेप्टवर आहे गाईज. असे मी थोडंफार जे आपण जर मराठी इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर फार युनिक युनिक कन्सेप्टच्या मूवीज आपल्याला बघायला मिळतात गाईज. आणि तिथं माझी मोस्ट फेमस मूवीजमधले एक आहे गाईज. आणि त्याच्यामध्ये पण थोडी कन्सेप्टमध्ये जर वेगळी पाहिली तर फॉरेनची पाटलीन झाली की एक फॉरेनर आली, तर फॉरेनर जेव्हा कोणी येतं, जेव्हा सून म्हणून येते तेव्हा म्हणजे जे खेडेगावामध्ये आहे तर कशा प्रकारे म्हणजे तिचं जेवण देईल, तर एकदम मस्त प्रकारे कॉन्सेप्ट बसलेली गाईज. म्हणजे इमॅजिनेशन करून काही काही अशा मूवीज आहे गाईज जे मराठी इंडस्ट्रीमधल्या की फार युनिक आहे गाईज, म्हणजे अशा फार कमी बघायला मिळतात. आणि काही काही त्याच्यामधले मास्टरपीस पण असतात गाईज. फक्त आपल्याला की ती त्या मूवीज आहे ना, त्या माहिती नाही आहे, ती भानगड आहे. मी ॲक्च्युली लहानपणापासून मराठी मूवीज बघतो गाईज, तर कॉमेडी मूवी तर भरपूर बघितलेली आहे मी. कॉमेडी मूवी पण भरपूर आहे आपल्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर थोडीफार छानबीन केली तर इतक्या गजब गजब मूवीज भेटतात गाईज तुम्हाला, फार युनिक युनिक गाईज तुम्हाला मूवी भेटतील. आणि म्हणजे कॉन्सेप्ट म्हणजे एक कॉन्सेप्ट धरल आणि त्याच्यावर बेस्ड असं युनिक काहीतरी करेल गाईज त्याच्यामध्ये. आता एक असतं की त्याच्यामध्ये विसरण्याचे प्रॉब्लेम राहते, तर विसरण्याचे प्रॉब्लेम म्हणून काय काय भानगडी होतात त्याच्यावर मूवी आहे. एक जण की मनातलं ऐकू येतं, म्हणजे लेडीजच्या मनातलं ऐकू येतं, पुन्हा त्याच्यावर एक मूवी आहे. पुन्हा एक कुठली तर मूवी आहे की त्याच्याकडे बेंटेसारखी वॉच राहते आणि ती कॉन्सेप्ट पण फार भारी वाटली गाईज मला. बेंटेनची वॉच राहते आणि त्याने काहीतरी असं म्हणजे मॅजिक वगैरे होतं त्याच्यातून. मराठी मूवी गाईज, त्याच्यामध्ये पण संजय नार्वेकरचीच मूवी आहे, माझ्यामध्ये बघितली होती. म्हणजे तर अशा काही मूवीज आहे गाईज, फक्त तुम्हाला त्या शोधाव्या लागतील. इतक्या गजब गजब मूवी भेटेल तुम्हाला मराठी इंडस्ट्रीमधल्या. फक्त एक एक आपल्याला जास्त फार नॉलेज माहिती नाही आहे त्याच्याबद्दल आणि जास्त म्हणजे फेमस झाले नाही आहे, म्हणजे इतके काही फेमस झालेले नाही आहे. पण त्यांची जी कॉन्सेप्ट आहे ना गाईज, इतकी गजब आहे. फक्त आपल्याला बघता यायला पाहिजे की कुठल्या मूवीमध्ये कोणतं कॉन्सेप्ट आहे. आता कॉमेडी मूवीजमध्ये तर भरपूर व्हायरल झालेलं आहे गाईज. कॉमेडी मूवी तुम्हाला भरपूर भेटेल आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये, भरपूर कॉमेडी मूवीज आहे. पण युनिक कॉन्सेप्टच्या जर म्हणल्या तर थोडाफार तुम्हाला शोधावं लागतात आणि तुम्हाला भेटतील पण त्या यूट्यूबवर तुम्हाला फार इझिली भेटतील, फक्त तुम्हाला त्या शोधाव्या लागतील. आणि याच्यामध्ये पण जर मराठी इंडस्ट्रीच्या मूवी पाहिजे ना तर ज्या थोड्या ओल्ड आहे 2001पासून ते 2013पर्यंतच्या, तर इतक्या काळामध्ये इतक्या गजब मूवीज बनलेल्या गाईज. आता जर मी नवीन मराठी इंडस्ट्रीच्या मूवीज बघितल्या तर थोडाफार मी डिसपॉइंटेड आहे गाईज. आता आपलं आपलं मत राहतं गाईज. आता ज्या काही एकदम म्हणजे कॉमेडी मूवी जर म्हटली आपण, लाईक दे धक्का आहे ना, दे धक्का झाली, पुन्हा नवरा माझा नवसाचा, तर यांचे सेकंड पार्ट आले. तर पहिल्या पार्टमध्ये जितकी हाईप झाली होती नवरा माझा नवसाचा आणि दे धक्कामध्ये, तर तितकी हाईप सेकंड पार्टमध्ये मला वाटली नाही गाईज. म्हणजे जो क्रेज राहतो ना, तर तो क्रेजच नाही भेटला त्याच्यामध्ये. मी दुसरा पार्ट पाहिला नवरा माझा नवसाचा, माझ्यामध्ये सोडून दिला मी. म्हणजे ती जी एक एनर्जी राहते ना, तीच नाही भेटली त्याच्यामध्ये, जी कॉमेडी राहते. आता भानगड असेल कॉमेडीच्या नावावर नाही का काहीच, ती कॉमेडी तशी नाही आहे पहिल्यासारखी. म्हणजे पहिल्यासारखी जी कॉमेडी होती संजय नार्वेकरची, भरत जाधवची, सिद्धार्थ जाधव, सचिन पिळगावकरची जी कॉमेडी होती, तर ती आता नाही आहे सध्या. तर ती कॉमेडी कुठेतरी आता विलुप्त होत चालली असं मला वाटतंय. बाकी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. आणि गाईज आता आम्ही चाललो आहे स्क्रीनकडे, जी सेकंड स्क्रीन आहे आता तिकडे चाललो आहे. आणि काही असा काही सीन आहे. आता वाजले दुपारचे 3 आणि आम्ही जातोय आता स्क्रीनमध्ये. अँड गाईज आता पिक्चर चालू होती आहे आणि फ्रंट सीटवर बसलो इथं आता मी. आणि आता इंट्रो चालू आहे, आता चालू होईल पिक्चर, कारण लाईट्स ऑन आहे, अजून ऑफ झाली, आता होईल चालू. And so guys, so back in blog. तर मंडळी आपण आलतो demon Slayer मूवी बघायला, जे एक जॅपनीज Anime आहे आणि आता झालेली आहे इंटरवल आणि मी आलो आहे ब्रेकसाठी बाहेर. अँड गाईज ऑल्सो तर मूवी आत्तापर्यंत एकदम भारी चालू आहे गाईज. आणि पब्लिक इथून जायला आता बाहेर स्नॅक्स आणण्यासाठी. हा ब्रेक टाईम आहे आणि मूवी तर फार गरीब चालली गाईज. मी फर्स्ट टाईम म्हणजे जे आहे demon Slayer जे बघतोय आणि स्टोरी फार थोडी थोडी कळते मला, म्हणजे जोपर्यंत बाकीचे पार्ट पाडणार नाही तोपर्यंत कळणार नाही मला. आणि अर्ध्या मूवीपर्यंत तर फायटिंगच चालू होती, जी फायटिंग आहे ती इंटरवलपर्यंत चालू होती. आता पुढं काय स्टोरी राहील ते काय माहिती. आणि एक्सायटिंगच बघतोय 1.5 तासापासून मी, बाकी काही स्टोरी तर कळाली नाही, फक्त फायटिंग चालू होती, कंटिन्यू फायटिंग चालू आहे. आणि आता झाला ब्रेक आणि बघू आता काय रिॲक्शन राहतो काय नाही, म्हणजे कसा एक्सपिरियन्स राहतोय. आणि आम्ही इथं आलेलो आहो 20 जण, 18-20 जण आहोत फक्त ही मूवी बघायला.
आहे ना तो गाईस, तर जी demon Slayer movie आहे ती फायनली कंप्लीट केली आपण. आणि गाईज, मूवी कशी वाटली आता जेव्हा इथून निघू तेव्हा सांगतो तुम्हाला मी. तो stay to my vlog. So guys, back in vlog. तर मंडळी, आपण आत्ता गेलतो demon Slayer movie बघायला, जो की एक जॅपनीज Anime आहे. आणि गाईज, नेमकीच मूवी फिनिश केली आणि तो सिनेमा होता लगभग 3 तासाचा गाईज. हो, कारण आम्ही थिएटरच्या बाहेर आलो 6:10ला, तर I think पूर्ण 3 घंट्याची ती मूवी होती. आणि गाईज, मूवीमध्ये म्हणजे एक्सपिरियन्स सांगायचा म्हणजे स्पेशली जर एक्सपिरियन्स सांगायचा म्हटला तर this is my first anime movie. आणि याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं ॲक्शन अँड फायटिंग. आणि जो पहिला सीन आहे तर तिथूनच तुम्हाला जी फायटिंग आहे ती बघायला मिळते तर लास्टपर्यंत काही ओन्ली फायटिंग बघायला मिळते. आणि त्याच्यामध्ये काही सीन्स आहेत तर त्याच्यामध्ये बाकीची स्टोरी चालत राहते. सेम असाच सीन आहे. पण मला वाटलं की पूर्ण याच्यामध्ये फायटिंगच का चालू आहे, कारण पूर्ण याच्यामध्ये फायटिंग चालू होते आणि मध्ये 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 काही काही सीन दाखवतात की ज्या झालेल्या घटना आहे तर त्या घटना म्हणजे दाखवत राहतात. म्हणजे की फायटिंगमध्ये की भरपूर जे स्टोरी लाईन आहे, स्टोरी लाईनअप आहे मूवीला, फायटिंगच नाही, स्टोरी लाईनअप आहे. पण याच्यामध्ये मला एक गोष्ट इतकी भारी वाटली ना गाईज, की मी विचार करत होतो की पूर्ण याच्यामध्ये फायटिंग का चालू होते आणि मधामध्येच का सीन दाखवत आहेत. तर याचं उत्तर मला जेव्हा मूवी the second part आला तवा. आणि गाईज, ही पूर्ण मूवी जी आहे ना, तर जी महाभारत आहे तर त्याच्यावर बेस्ड ही मूवी वाटली मला थोडीफार. कारण याच्यामधले काही असे डायलॉग आहे गाईज, करते क्लिअर कट टू कट जे महाभारत आहे, जी आपली भगवद्गीता आहे, तर त्याच्यावरून काही डायलॉग उचलेला आहे. आणि ते याच्यामध्ये डायलॉग असे आहे की इनडायरेक्टली नाही सांगितले गाईज, हिडन मेसेजेसमध्ये हे डायलॉग्स जे आहे तर सांगितलेलं आहे. भगवद्गीतामधले मेसेजेस जे आहे तर डायलॉगच्या रूपात सांगितलेले आहे. आणि जे भगवद्गीता वाचतात तर त्यांना ही गोष्ट पटकन लक्षात येईल गाईज. आता मी पण भगवद्गीता बघतोच आणि ॲक्च्युली चालूच राहतं आमच्या. मी मध्ये मध्ये म्हणलो तर महाभारत पण चालू आहे, महाभारत पण बघतो, पुन्हा भगवद्गीता, रामायण हे चालूच राहतं माझ्याकडे. म्हणजे मी बघत राहतो, वाचत राहतो याच्याबद्दल. तर ही जी demon Slayer मूवी आहे गाईज, तर याच्यामध्ये ॲक्शन तर आहेतच गाईज, फार मोठी फ्रँचायझी आहे demon Slayer मूवीजची.
तर मला याच्यामध्ये काही काही गोष्टी इतक्या ह्या झाल्या गाईज की याच्यामधले जे काही काही गोष्टी आहेत भगवद्गीतामधून उचललेले आहे आणि त्या डायलॉगच्या स्वरूपामध्ये सांगितल्यात आलेले आहे, पण असे डायरेक्ट नाही सांगितलेले आहे. हिडन मेसेजेसमध्ये डायलॉगच्या स्वरूपात सांगितलेले आहे, जे महाभारतामधले किंवा रामायणमधले किंवा भगवद्गीतामधले जे काही श्लोक वगैरे आहे तर ते जे आहे ना ते डायलॉगच्या रूपात सांगितलेले आहे गाईज. आणि ते ऐकून इतकं भारी वाटलं गाईज मला. स्टार्टिंगला नाही कळालं मला, जेव्हा मी एकदम ध्यान धरून ते डायलॉग जेव्हा ऐकले, कारण ते डायलॉग म्हणतात तर थोडंफार वाटायचं हे कुठेतरी ऐकलं वाटतंय मला. नंतर कळालं की जे जेव्हा म्हणले इच्छाशक्ती किंवा भरपूर असे जे वर्ड्स यूज केले जे भगवद्गीतामध्ये वापरलेले आहे, तेव्हा कळालं गाईज की ही जी मूवी आहे तर ही जे भगवद्गीताचे जे काही श्लोक वगैरे आहेत त्याच्यावर पण बेस्ट मूवी आहे गाईज. आणि मी ते एकच मूवी बघितले गाईज, याच्यामध्ये भरपूर जे ना म्हणजे सिक्रेटली गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि मी ते एकच मूवी बघितली. असे किती मोठे Anime मूवीज आहेत यांच्या, तर त्याच्यामध्ये भरपूर यांनी जे हिडन मेसेजेस आहे भगवद्गीतामधले ते यूज केलेले असेल गाईज. कारण याच्यामधला एक सीन फार भारी वाटला मला की फायटिंगमध्ये जे सेन्सेस आहे की त्याच्यामध्ये आहे की फायटिंग होती आणि ते सेन्सेसबद्दल बोलत आहेत, असं डायरेक्टली नाही बोलत. की त्याच्यामध्ये एक सीन येतो की जो विलन आहे तो याचा पहिला फ्रेंड राहतो आणि नंतर तो याला सांगतो की माझी कमजोरी काय राहते किंवा एक कमजोरीबद्दल सांगतो त्याच्याबद्दल. याच्यामध्ये एक डायलॉग आहे की फोकसबद्दल सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये की आपले फोकस आणि सेन्सेस कुठल्या प्रकारे यूज करायचे तर त्याच्यामध्ये सांगत राहतात. तर त्यांनी असं घुमून फिरून दाखवलेलं गाईज की सेन्सेसबद्दल, फोकसबद्दल. त्यानंतर जेव्हा मला थोडंफार कळालं डायलॉग ऐकल्यावर, तर कळालं की हे जे काही गोष्टी आहेत भगवद्गीतामधून उचललेले आहेत. कारण त्याच्यामध्ये फोकसबद्दल यूज केलं, आत्मशक्तीबद्दल यूज केलं, पुन्हा जे बाकीचे काही ट्रिक्स आहे, ज्या इनर ट्रिक्स आहे तर त्याच्याबद्दल याच्यामध्ये बोललेलं आहे. डायरेक्ट नाही बोलले पण इनडायरेक्ट बोलली. आणि ह्या गोष्टी जे आहेत भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा एक कळालं की आता मी तर एकच Anime मूवी बघितली जॅपनीजमधले, तर अशा किती मोठ्या Anime मूवीज आहे गाईज त्याच्यामध्ये ह्या गोष्टी त्यांनी ॲड केलेल्या आहे. आणि खरंच का गाईज तर फार काही मला याच्याबरोबर माहिती पण मिळेल आणि शिकायला पण भेटलं. आता एक कळतं की जॅपनीज मूवी तर हे इतक्या वर्षापासून बनवत आहेत गाईज, आणि याच्यामध्ये काही अशा गोष्टी यूज करायला आहेत की ज्या जीवनासाठी आवश्यक आहे. Anime मूवीजमध्ये गाईज, Anime मूवीजमध्ये म्हणतोय मी, काही अशा गोष्टी आहे की ज्या आपल्या भगवद्गीतात लिहिलेलं आहे. आणि एक विचार करायची गोष्ट आहे की यांच्यातही एकच Anime मूवी मी बघितली, असे तर हे किती वर्षापासून Anime मूवीज बनवतात आणि सिरीज बनवतात आणि ह्या रिलीज होत आहे जपानकडे.
तर तिकडे जे लोक हे बघतायत मूवीज किंवा जिकडचे जे चिल्ड्रन्स बघतायत, तर त्यांच्या बुद्धीमध्ये कसा इफेक्ट होत असेल, कारण भरपूर गोष्टी याच्यामध्ये जे आहे ते अध्यात्माबद्दल आणि नॉलेजबद्दल सांगितलेलं आहे, हिडन मेसेजमध्ये सांगितलेलं आहे, इनडायरेक्टली नाही सांगितलं आहे. तर एक विचार आहे की इतके मोठे सिरीज बनते, Anime मूवीज बनतात, शोज बनतात यांचे, तर किती मोठं म्हणजे जे जॅपनीज लोक आहेत तर किती आपल्या जे इंडियन कल्चरबद्दल त्यांना माहिती आहे. आणि त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे नारुटो. नारुटो जो सिरीज आहे गाईस, तर ती पूर्ण इंडियन कल्चरवर, इंडियन मायथॉलॉजीवर बेस्ड आहे. पूर्ण नारुटो मूवी जर तुम्ही ध्यानात बघितलं तर तुम्हाला कळेल की पूर्ण जे नारुटो मूवी आहे ते इंडियन कल्चरवर बेस्ड आहे गाईस. आणि इंडियामधले जे आपण काय म्हणतो पुराणे किंवा कथा आहे, रामायण, महाभारत यांच्यावर बेस्ड ते सिरीज आहे. आणि त्याच्यामधलं सर्वात मोठं उदाहरण आहे नारुटो. तर एक प्रश्न असा येतो की हे जे जॅपनीज लोक आहेत तर इतकं वर्षापासून जे Anime स्वरूपात आहे जे तिकडं दाखवत आहेत, तर त्यांच्यावर काय बेनिफिट होत असेल गाईज? कारण मी भरपूर वेळेस ऐकले आहे की तिथले जे काही मूवीज पण आहे की ज्या इंडियन गॉडवर बेस्ड आहे. आणि जेव्हा मी हे मेसेज म्हणजे डायलॉग वगैरे ऐकले तेव्हा क्लिक झालं की यांनी जे गोष्टी आहेत ते भगवद्गीता म्हणून उचललेलं आहे. आणि याच्यावरून एक प्रश्न येतो गाईज की ही तर मी एकच मूवी बघितली, यांच्यात किती मोठ्या सिरीज आणि किती मोठ्या मूवीज आहे आणि किती याच्यामध्ये त्यांनी भगवद्गीतेच्याबद्दल माहिती सांगितली असेल. तर एक प्रश्न येतो की आता तिकडचे जे जॅपनीज लोक आहे किंवा जे जॅपनीज चिल्ड्रन्स आहे ते हे बघताय, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये कसा फरक पडत असेल? ही फार इंटरेस्टिंग गोष्ट वाटली गाईज मला की आता तिकडे हे इतक्या वर्षापासून जॅपनीज चालते, 90sपासून जे म्हणजे जेव्हा ते कॉमिक बुक लिहिते ते मांगामध्ये, तेव्हापासून या गोष्टी ताकद असेल. त्याच्यामध्ये वन पीस झाली, पुन्हा भक्कम जे Anime सर्वांमध्ये या गोष्टी असेलच गाईज. कारण एक दोन जे मूवीज बघितल्या आहेत मी, पुन्हा ड्रॅगन बॉल झाली, नारुटो झाली, तर त्यांच्यामधून पण जी इंडियन मायथॉलॉजीबद्दल ज्या गोष्टी आहेत, जे इंडियन कल्चरबद्दल गोष्टी आहेत, तर ते ॲड केलेलं आहे गाईज डायलॉग स्वरूपात. तर हे फार भारी वाटलं गाईज मला की आता जे जॅपनीज चिल्ड्रन बघताय तर त्यांच्या ब्रेनमध्ये कसा इफेक्ट पडत असेल या गोष्टीचा. ॲक्शन पण आहे, सगळं आहे, आपण एक कार्टून स्वरूपात बघतो, पण त्याच्यामध्ये इतकं भारी ॲड केले त्यांनी काही भगवद्गीता आणि रामायण जे श्लोक आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत भगवद्गीतेच्या, तर त्यांनी ॲड करेल त्याच्यामध्ये, तर त्यांच्यावर किती भारी फरक पडत असेल काही, हे पाहून फार भारी वाटलं. एक जर विचार करून बघितला तुम्ही, आता जे Anime बघतात तर त्यांना हे गोष्ट लवकर क्लिक होईल की तिकडचे जे चिल्ड्रन्स आहेत किंवा जिकडे जे बघतायत इतक्या वर्षापासून त्यांचा ब्रेन कोणत्या प्रमाणामध्ये शिफ्ट झाला असेल, हे वाचून फार भारी वाटलं काही. आणि मी ॲक्च्युली कधीच Anime मूवी बघितली नाही, बिलकुल नाही बघितली. माझ्यामध्ये नारुटो चालू केली होती, तर नारुटोचा फक्त एकच सीझन बघितला होता मी, ओन्ली वन सीझन. तर त्याच्यामध्ये पण भरपूर गोष्टी आहेत ज्या इंडियन मायथॉलॉजीच्या आहे, ते यूज झालेल्या आहे.
आणि ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे गाईज. तुम्ही जर ध्यान धरून बघितली आणि जे भगवद्गीतेचा पाठ करतात, श्लोक आहे, त्या डायलॉग स्वरूपात त्यांनी त्याच्यामध्ये म्हणलेले आहे. तुम्ही ध्यान धरून बघितलं तर फार भारी वाटेल गाईज, म्हणजे तुम्हाला कळेल गाईज. आणि गाईज, मूवी ओव्हरऑल म्हणलं ना तर मूवी एकदम ब्रिलियंट वाटले गाईज. आणि ऑल्सो it's a anime. ॲनिमेबद्दल काही सांगायचं म्हणजे गोष्टच नाही गाईज. ते पण बिग स्क्रीनवर Anime तर फार भारी वाटलं गाईज मला, म्हणजे एक्सपिरियन्स एकदम ग्रेट होता गाईज. आणि डेमन स्लेअरची ही पहिली मूवी बघितली मी, तर याच्यामुळं तर आता जे सिरीज आहे ती पण एकदा मला इंटरेस्ट होतं की बघूयाची म्हणून. ही डेमन स्लेअरची सिरीज आहे आणि एकदम भारी वाटले गाईज. Anime म्हटल्यावर तर बोलायचा प्रश्न नाही, 100 of 100 marks. And guys, by the way, हा ब्लॉग मी इथे एंड करतो. अँड गाईज, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. अँड गाईज, ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.